Audio Jungle.
दलितांवरील अत्याचार रोखण्यासाठी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष सज्ज. गाव पातळीवर जातीयवादाविरुद्ध लढण्यासाठी व्यापक मोहीम जाहीर करण्यात आली असून शहरामध्ये झालेल्या बैठकीत स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या पुढाकारानं जनआंदोलन उभारण्याचा निर्धार करण्यात आला. नगर जिल्ह्यामध्ये वाढता दलितांवरील अन्याय अत्याचार रोखण्यासाठी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षामधील प्रमुख पदाधिकारी, नेते आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक नुकतीच शहरातील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी पार पडली. या बैठकीमध्ये गाव पातळीवर उफाळलेल्या जातीयवादाचा समाचार घेण्यासाठी भीम आर्मीच्या माध्यमातून एक व्यापक जनजागृती मोहीम राबवण्याचा निर्णय यावेळेस घेण्यात आला. या बैठकीसाठी जिल्ह्यातील भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीत नेतृत्व नाथाभाऊ आल्हाट यांनी केलं. यावेळी सल्लागार सदस्य तथा केंद्रीय रेल्वे मंत्रालय आणि दूरसंचार मंत्रालयाचे डॉक्टर आदित्य पतकराव, आझाद समाज पार्टीचे मुख्य महासचिव ॲडव्होकेट क्रांती सहाने, महाराष्ट्र युवा प्रभारी वैभव चाबुकस्वार, राज्य महिला सचिव विजया साठे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. जिल्ह्यातील आंबेडकरी समाजाला संघटित करून त्यांच्यात जनजागृती निर्माण करण्यासाठीच लवकरच एक भव्य सभा आयोजित करण्यात येणार आहे. या सभेला भीम आर्मी पक्षाचे खासदार चंद्रशेखर आझाद आणि महाराष्ट्र युवा प्रभारी वैभव चाबुकस्वार प्रमुख उपस्थित राहणार असल्याची माहिती डॉक्टर आदित्य पतकराव यांनी दिली. दलितांवरील अन्यायाच्या घटनांमध्ये सत्ताधारी गट पोलीस स्टेशन प्रशासनावर दबाव टाकून दडपशाहीची भूमिका घेतोय, त्यामुळे दलितांना न्याय मिळण्याचा अडथळे निर्माण होत असल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला. या पार्श्वभूमीवर बोलताना डॉक्टर आदित्य पतकराव म्हणाले की महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधील दलितांवरील अत्याचाराची प्रकरणे गंभीर स्वरूपाची आहेत. आजही गावांमध्ये शांतता नाही. दलितांना त्यांच्या मूलभूत हक्कांपासून वंचित ठेवलं जात आहे. नगर जिल्हा या बाबतीत आघाडीवर असून सर्व मिळून या अन्यायाविरुद्ध निर्णायक लढा देणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. नाथाभाऊ आल्हाट यांनीही ठाम भूमिका मांडत सांगितलं की दलितांना संरक्षण देण्यासाठी जिल्ह्यातून मोठी ताकद उभी करण्यात येणार आहे. आंबेडकरी जनता एकत्र आल्यास जातीयवादाला मुठमाती देता येईल. समाजासाठी निस्वार्थीपणाने काय करणाऱ्या कार्य करणाऱ्या या चळवळीत सामील करून प्रशासनावरही दबाव टाकण्याचं काम होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शेवटी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी संविधानाच्या मार्गाने न्याय मिळवण्यासाठी मोठं जनआंदोलन उभारण्याचा, गावागावातील दलितांवरील अन्याय थांबवण्यासाठी नाथाभाऊ आल्हाट यांच्या पाठीमागे उभे राहण्याचा निर्धार केला. या बैठकीला भीमसैनिक किरण शिंदे, नंदू वाकडे, भागचंद सोनवणे, संदीप भिंगारदिवे, बॉक्सर भाई, अरुण शिंदे, आकाश शिंदे, लखन सरोदे, दीपक भैया गरुड, जालिंदर साळवे, विवेक घोडके, बाळासाहेब कांबळे, सुहास साठे, दीपक शिंदे, गोरख शिंदे, सचिन शिंदे, सतीश शिंदे, सुभाष गायकवाड, योगेश निकम, संदीप पगारे, प्रवीण साळवे, जयदेव गोंगले, कल्याणी साळवे, भरत मंतोडे, ससाने यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर आदित्य पतकराव. आज अहिल्यानगर येथे शासकीय विश्रामगृहामध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षातर्फे त्यांचे जिल्हाध्यक्ष नाथाभाऊ आल्हाट यांनी सामाजिक समस्या ह्या विषयावर चर्चा ठेवली होती. नगर जिल्ह्यामध्ये जो उपेक्षित समाज आहे त्या समाजावर नेहमी अत्याचार अन्याय होत आलेला आहे. त्या संदर्भात इथं बैठक ठेवली होती. त्या संदर्भ त्यासाठी आझाद समाज पार्टीचे महासचिव क्रांतीनाना सहाने, युवा महाराष्ट्र प्रभारी अध्यक्ष वैभवभाऊ चाबुकस्वार, महिला सचिव विजयताई साठे आणि समस्त स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आणि नगर जिल्ह्यातील नामांकित गावाखेड्यातून आलेले सर्व कार्यकर्ते इथं हजर आहेत. त्यांनी आपापल्या समस्या मांडल्या की त्यांच्यावर कशाप्रकारे अन्याय अत्याचार होतात. इवन अधिकारी लोकांवर पण अन्याय अत्याचार आहे. म्हणजे समाज स्वातंत्र्यपूर्व काळापासून ते आत्तापर्यंत उपेक्षितच राहिलेला आहे. नेहमी अन्याय अत्याचार होत आहेत. तर ह्याच्यावर कुठंतरी चर्चा झाली पाहिजे आणि ह्याचे कुठंतरी दिल्लीमध्ये संसदेमध्ये याच्यावर चर्चा झाली पाहिजे. ह्याच्या ह्यासाठी ही सभा किंवा हे चर्चासत्र भरलं होतं. तर ह्या या सर्व गोष्टीवर दिल्लीमध्ये जर कोणी आवाज उठवू शकतं तर भाई चंद्रशेखर आझाद, जे आझाद समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, संस्थापक आहेत भीम आर्मीचे, हे आवाज उठवू शकतात असं महाराष्ट्रालाच वा वाटतं, तर जे अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनाही वाटतं. त्या संदर्भामध्ये तेही चंद्रशेखर भाईंना जोडू इच्छितात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगरमध्ये जे काही अत्याचार चालू आहे त्यांना कुठेतरी वाचा फुटावी ह्यासाठी हे सर्व एकत्र झालेले आहेत. तर आम्ही लवकरच हा सगळा प्रस्ताव माननीय भाई चंद्रशेखर आझाद यांनाही देऊ आणि इथल्या स्थानिक लोकांच्या अधिकाऱ्यांच्या जे काही अडचणी आहेत किंवा ज्यांच्यावर अन्याय होत आहेत त्या संदर्भात इथले एस पी आणि कलेक्टर यांना लवकरच निवेदन देईल. मी स्वतः दूरसंचार मंत्रालय आणि रेल्वे मंत्रालयाच्या सल्लागार सदी भारत सरकारच्या कार्य करत आहे. नासाच्या एज्युकेशनल टूरच्या प्रोजेक्ट डायरेक्टरपदी आहे. तर या सर्व गोष्टी आपण कुठेतरी मांडल्या पाहिजे आणि आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो, त्या अनुषंगाने आम्ही इथं बैठकीस हजर राहिलो होतो. धन्यवाद.
आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शासकीय विश्रामगृह येथे एक संघटनात्मक बैठक आयोजित केली होती एस आर पी टायगर मुवमेंटच्या वतीने. तर त्या मीटिंगसाठी डॉक्टर पतकराव साहेब, रेल्वे सल्लागार, केंद्रीय नासा यांच्या उपस्थितीमध्ये ती मीटिंग आज ठेवली होती. ह्या नगर जिल्ह्यामध्ये जो अन्याय अत्याचार वाढत चाललेला आहे, ह्या अन्याय अत्याचाराला कुठेतरी आळा बसावा यासाठी या संघटनात्मक बैठकीचं आयोजन केलं होतं. त्यासाठी आमच्या डॉक्टर साहेबांनी नगर जिल्ह्याच्या अन्याय अत्याचाराला थांबवण्यासाठी शंभर टक्के आपलं जे काही त्यांनी त्यांच्या भाषणातून सांगितलं, नक्कीच ह्या नगर जिल्ह्यामध्ये ते एक भीम आर्मीचे सल्लागार म्हणून बिन काम पाहतात. लवकरच ह्या नगर जिल्ह्यामध्ये एक नवी क्रांती घडणार आहे. बाबासाहेबांच्या नावाची क्रांती ती, भीम आर्मी नावाची क्रांती ती, आझाद समाज पार्टीच्या नावाची क्रांती. आणि ती क्रांती या देशामध्ये ज्या बाबासाहेबाच्या सच्च्या भीमसैनिकांनी चालवली ते म्हणजे चंद्रशेखर आझाद, उत्तर प्रदेशचे खासदार, लवकरच आपल्या नगर जिल्ह्याला भेट देतील आणि लवकरच आपण ह्या नगर जिल्ह्यामध्ये भूतो ना भविष्य असा त्यांचा मेळावा घेऊ आणि नगर जिल्ह्याचे असणारे हे अन्यायाचं मूळ नष्ट करू. या निमित्ताने आज मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद.